विधानसभा निवडणूक ही नोव्हेंबरमध्ये लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते, मात्र त्याआधीच राजकीय वर्तुळात भेटीगाठी वाढू लागलेल्या आहेत. राशप नेते श्रीराम शेटे छगन भुजबळांच्या भेटीला जाऊन पोहोचले. तर श्रीराम शेटे शरद पवार शरद पवारांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून मानले जातात. शेटे आणि भुजबळ यांच्या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या भेटीमागचं कारण?
प्रज्ञा, भेटीमागचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही, पण या भेटीमुळे वेगवेगळ्या राजकीय चर्चांना जे आहेत उधाण आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
जी जी
अचानक आज श्रीराम शेटे जे शरद पवार गटाचे नेते आहेत आणि एक महत्वाचे नेते आहेत नाशिक जिल्ह्यामधले, ते आज अचानक भुजबळ यांच्या भेटीला आले.
जी
खरं तर भुजबळ फार्मवरती ही भेट झालेली आहे, बंद दाराआड जवळपास अर्धा ते एक तास चर्चा झालेली आहे, पण नेमकं कुठल्या विषयावरती चर्चा झाली हे मात्र कळू शकलेलं नाहीये.
जी
त्यामुळे राजकीय जे आहे ते चर्चांना जे उधाण आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय.
जी
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका श्रीराम शेटे यांनी जी आहे ती बजावलेली होती. तिथे महाविकास आघाडीच्या विजयामध्ये मोठा वाटा शेटेंचा होता. एक अशा पद्धतीची जी आहे परिस्थिती आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळालेलं होतं आणि त्यानंतर आज अचानक भुजबळ यांची भेट श्रीराम शेटे यांनी घेतलेली आहे.
जी जी
त्यामुळं या सगळ्या भेटीचा जे आगामी काळात काय परिणाम होतात हे बघणं महत्वाचं आहे.
जी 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 किरण, खरं तर बघायला गेलं जर शेटे यांनी जर तरची वार्ता शेटे यांनी जर छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत म्हणजे राष्ट्रवादीत प्रवेश केला, पुन्हा एकदा ते अजित पवारांकडे आले तर काय समीकरण असू शकतं नाशिकचं?
नाही, आत्ता प्रवेश ते करणं हे म्हणणं थोडीशी घाई होईल. त्यांची भेट झालेली आहे, चर्चा झालेली आहे आणि शरद पवारांचे अत्यंत ते जवळचे एकूणच मानले जातात. नाशिक जिल्ह्यामधले अनेक नेते हे जे अजित पवार गटात गेले, पण श्रीराम शेटे हे जे ठाम राहिले, आता सुद्धा ते शरद पवार गटातच आहेत.
जी
पण त्यांची आज भेट ही महत्वाची होती आणि नेमकं या भेटीमध्ये काय जे चर्चा झालेली हे मात्र कळू शकलेलं नाहीये.
जी
पण आगामी या सगळ्या राजकीय ज्या घडामोडी असतील किंवा राजकीय वर्तुळामध्ये काय त्याचे पडसाद जे उमटतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.